नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सौद्यातील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्डमधील सौद्यातील बाजारभाव. तूर दहा हजार सहाशे पन्नास रुपये, लाल पिंक तूर दहा हजार पाचशे रुपये, लाल तूर मीडियम जुनी नऊ हजार पाचशे रुपये, नवीन पांढरी तूर दहा हजार नऊशे ते नऊ हजार पाचशे, नवीन चना जाकी सहा हजार पन्नास ते पाच हजार सातशे रुपये, जाकी चना रेग्युलर पाच हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये, विजया चना नवीन सहा हजार सातशे एकवीस ते सहा हजार रुपये, सोयाबीन चार हजार पाचशे पंच्याण्णव, के डी एस सोयाबीन चार हजार सहाशे, मूग चमकी आठ हजार ते सहा हजार पाचशे, मूग पोपटी आठ हजार ते सात हजार रुपये, उडीद मीडियम आठ हजार पाचशे ते सहा हजार रुपये, ज्वारी पाच हजार तीनशे ते दोन हजार पाचशे, करडई चार हजार चारशे ते चार हजार रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड सौद्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.